मी येईन जी हा. श्वेताताईला आणायच्या वेळेस मी येईन तुमच्यासोबत हा. तुम्ही आणायला जाल ना तर तेव्हा मी येईन तुमच्यासोबत हा तिकडं.
हा, आता काय माहित कोण जाते ना कोण नाही तर. बाबा जाते का अजून आत्या जाते, हा ती मामाच जाते, कोण जाते कोण नाही, कोणाला पाठवून आप मलेच थोडी पाठवणार आहे.
नाही नाही, तुम्हालाच पाठवणार आहे. मी ना ऐकलं होतं, आई म्हणे बाबा म्हणे मोठ्या भावालाच पाठवणार म्हणे, तर म्हणे सागरलेच पाठवतो म्हणे, कोण नाही जाणार आहे सागर ना तू सागरलेच पाठवू म्हणे, घ्याले म्हणे आपल्या श्वेताले म्हणे. तर म्हणून म्हटलं मी ऐकलं ना स्वतः कानानं, म्हणून मी म्हणून राहिली तुम्हाला का मी येईन बा तुमच्यासोबत.
अशी म्हणेन तर मग येतो, त्यात काय आहे, चालतो तू बी सोबत.
नाही पण मग आई मधात स्टॅम्प टाकते ना, तू कायले चालली न असं न तसं न तुम्हाला म्हणन मग तिले कायले नेतं न असं न तसं, म्हणून मी पहिलेच सांगू राहिली तुम्हाला. मला यायचं आहे बा, मी येतो. आ मी नाही, मला यायचं आहे.
कशी गोष्ट करतो हा राणी तू? आता घरी सगळे पाहुणे आहे तर त्याच्या मतानं पाहावं लागेल ना आपल्याला. हा काही तू त्याच मतानं लावशील का मी येतो मी येतो मी येतो? हे लहानसं लेकरू आहे का ते माझ्या मागं लागून राहिली. आता मामा आहे, आत्या आहे, मामी आहे, सगळे त्याच्या मतानं पाहावं लागेल ना थोडंसं, ते काय म्हणते काय नाही. हा जर ते म्हणून का नाही बा दोघी नवरा बायको चालली जातच आहे. हा आईचं ठीक आहे बा, मी आईले आईच असतं तर आईले म्हटलं असतं का नाही बा येऊ दे राणीले सोबत मायवाल्या, पण बाकीचे पाहुणे आहे ना घरी, त्याले काय सांगेल काय म्हणून ते मला.
अहो बाई बाई राणे, अहो इथंच बसून आहे काय हो? बिचारे पाहुणे तिकडं बाहेर आहे, नाश्त्याचा वेळ झाला. चल ना पोहे मोहे काढून दे ना. आ पोहे मोहे काढून दे, कांदे मिरची चीर, इथंच नवऱ्यासोबत बसून आहे. काय म्हणून राहिले बाहेर बाहेर बाया? आ काही सुनवाई रे होय का कोण होय म्हणते असे बाकीचे सर्वजण. आ हो रे आता हे बी माय गलत आहे का रे? आ सागर तुला समजत नाही का रे का इले तिथं बाहेर एवढं तिथं कराले सराले पाहिजे म्हणून इथं येऊन बसली नवऱ्याला घेऊन. येऊन जाऊन रूम मध्येच घुसते, येऊन जाऊन रूम मध्येच घुसते. आ तिथं चार चौघ लोक आहे घरात का ते नाही दिसत पाहुणे आहे बा म्हणून घर का त्याच घरी राहिले आले का ते वर्षानुवर्ष? आ आता काय बिचारे आजच्या दिवस राहीन उद्या चालले जाईन ते. आ दोन्ही दिवस त्याकडून हे नाही होत का हो? आ नुसती आली का रूम मध्ये, आली का रूम मध्ये, आली का रूम मध्ये. आ त्याचं राहिलं करायचं नाही, ते पोहे काढून राहिली का नाही, काही करू राहिली, पाहुणे करून राहिले, तुला काही लाजगीज वाटते का नाही थोडीशी? आ सुनवाई होय ना का हे होय का तू पाहुणे?
येतो ना येतो, येऊन राहिली होती मी, येऊनच राहिली होती. आ सगळे झोपूनच दिसले म्हणून मी येऊन बसली इकडं. आ सगळ्यात पहिले मीच तर उठली, ब्रश मार्श केला, तर आता सगळे झोपूनच दिसले म्हणून मी थांबली इकडं. आ आता उठल्यावरच पाहतो बा म्हटलं, तुम्ही तर झोपूनच दिसले मला.
काय तोंडवर करून झोपूनच दिसली म्हणत मले? झोपून दिसली म्हणून मग तू येऊन झोप इथं अजून. आ पण असं नाही का उचल वाचल करायचं, सातरून मातरून अंगावरचं हे ते तिथं जे जे पाहुणे उठले आहे त्याचं ते ते. आ एवढे नाही समजत का आपण आपल्या कामाला लागायचं? कोणी झोपून असो का नसो, चाय नाही मांडला तिकडं काही नाही, त्या पोरीनं चाय मांडला ठेवल्या इनं आचलनं. आ चाय मांडाले मांडव बाई म्हटलं तर तेवढ्या जणाचं ते पोरगी तुझ्यापेक्षा कितीतरी लहान आहे ते, आणि तू येऊन बसली इकडं.
येते ना बाई, येते ना. काय तू पण जाय बरं आणि जाय बरं, जाय जाय. ते काय म्हणते कर बरं, जाय बरं. बरोबर आहे तिचं बी, बरोबर आहे. पाहुणे काय आपल्या घरी आता काही रोजचे आले लागले काय? बरोबर आहे, जाय जाय.
पाय कशी पायते, पाय नवऱ्याकडे डोळे वटार वटार पायते, म्हणजे त्याला ताब्यात ठेवाले पायते, वाली ताब्यात ठेवाले पाहाले. ये लवकर तिकडे बाहेर. बाहेर याले 10 वेळा मला इकडंच या लागते हिच्या मांग मांग. आ काढते पोहे मोहे, काय धुई दाय कर, निवड नावड करून कांदे मिरची दे तिडून, मी करून घेतो पटापटा.
हो, येतो येतो.
हल्लीच अलगर्जी बाई आहे बाप्पा, अलगर्जी बाई राहिले. हा सुनवायरी सारखी वागतच नाही निस्ती याय इकडली तिकडं आणि तिकडली इकडं हालगो मालगो करून राहिली कैची.
जाय ना राणी, जाय ना, जाय ना. अजून काय हे करतो तर जाय बरं तू. पाहुणे आहे घरात, काही तमाशा दाखवू नको आपल्या घरातला. तू हे बी काही लय चुकते तू राणी आता.
माय काय चुकलं आता?
तुला समजायला नाही पाहिजे का? ते तुला समजायला पाहिजे ना. तू उठली होती ना झोपेतून, ब्रश झालं, तुझी आंघोळ पाणी झालं, तिथं किचन मध्ये बसून राहावं लागत होतं. आई काय जास्त वेळ झोपते का ते? आता कालच्या त्यांची थकली, जास्त वेळ झोपाली. उठून सांगितलंच असतं ना तिनं. अगं तू का नाही तिले का नाही हे चान्स देतो बोलायचा. जाय, उठ लवकर आता. ती गेली ना, जाय मग तिच्या मागं आता. काय म्हणते तो हा?
अरे माहीच गलती दिसते तुम्हाला, माहीच गलती दिसाले. जातो ना, थोडंसं बसलं नाही. मी बी थकली ना कालच्या ह्यानं. मी नाही थकली का? मी काय झोपून होती का?
झोपलो नव्हतं, कोणीच नव्हतं झोपलं. जाय माय माझे, आता ते पायाला कमी. जाय लवकर इथून, उठ उठ, जाय. ते काय म्हणते तो, नाही तर अजून डो येन तिथं अजून ते.
आई, काय बनवू जे मी? आ मले समजून नाही राहिलं काय बनवू तर. अ बाई, शकुनीबाईच्या घरी हाय जेवण आज. ती ती हे सांगायला आली ना, घनश्यामही सांगायला आला. तर जेवणाचं काही तेवढं हे नाही, नाश्ता बनवा लागन थोडंसं. तर काय बनवतो बाई मले ते विचारायला. हा खाले तर लागनच आता. आता पोहे त्या सासरा खात नाही. आ आणि तो सूरज खाते. अजबच आहे बाई. उपमा बनवला तर खाते, सूरजचा बापही खाते, सूरजही खाते, मीही खातो. उपमा बनवतो का? हा पोहे एक जण खाते आणि एक जण खात नाही. हा उपमा बनवतो, उपमा बनवता येते का तुला चांगला? तुम्ही सांगा ना कसं बनवायचं तर मी बनवतो. तेवढं काही नाही उपमा बनवायचं, मी पाहिलं होतं मायले बनवताना आणि उलटा खायला चांगला लागते, पोह्यापेक्षा तर आवडते मला उपमा. हा तर सांगा तुम्ही कसे बनवायचं तर मी बनवतो ना. काही बनवायचं नाही आहे त्याच्या. कांदे मिरची चिरायचे, थोडंसं गरम पाणी ठेवायचं आणि फोडणी द्यायची कांदे मिरची चिरून, थोडंसं तिखट आपलं, आणि त्याला मस्त भाजून घ्यायचा रव्याले. आणि कर मी बरं, तू कांदे मिरची चीर, मीच करतो, राहू दे. तू कांदे मिरची चिरून घे, तेवढं काही नाही, मी करतो. अहो ते पोहे ॲसिडिटी होते पोह्यानं, म्हणून तेव्हाला सासराही खात नाही आणि मी खातो म्हणा, पण मला बी थोडंसं हेच होते. बरं ठीक आहे, मी कांदे मिरची चिरून देतो. आ आणि काय म्हणते त्याले कपडे गिपडे धुवून घेतो, म्हणजे माझ्या हात कानी मग कानी स्वच्छ निघून जाते. मग बाई इली घ्यायला बरं होते, बाई उठायची साईज सत्याची. आता ना आज सगळ्यांना लवकर लवकर आंघोळ केली तर कपडे धुवून घेतो, तुम्ही त्यावरी नाश्ता बनवा मग. बरं ठीक आहे, चिर कांदे मिरची चिर, मी तिकडून अंगण झाडून घेतो समोरचं. चिर तैवरी. हो चिरतो. अहो रोशने पाय हो, तुला भुलली हो मी विचाराची. काय झालं? अहो मी म्हणलं बिचारे माईवाली ती पर्स होती हो इथं, ब्लाऊजमध्ये टाकून ठेवत जाऊ मी अडी नडीले कधी. तर काल मी का नाही तिथं घेतले होते बिचारे, हा लग्नात जायच्या वेळेस. माई पर्सच पडली हो, दिसली गिसली का घरात गिरात पडली का तर? हा, दिसली काय तुले? नाही जी, मला तर नाही दिसली जी. आम्ही आज सगळे रूमा झाडून टाकल्या सकाळी उठल्या उठल्या. आणि मग ब्रशनं आंघोळ केली, पण मला तर दिसलं नाही. इथं नसन पडलं, तिथं लग्ना गिग्नातच पडली असन तुमची परस. अहो, बिचारी रात्री लय पाहिली हो, होतीच नाही. हा, सापडलीच नाही. तर किती लोक होता जी काल लग्नात? कुठं सापडणार आहे तेवढ्या याच्यात? किती होते पैसे त्याच्यात? जास्त नाही होत्या, हजार एक रुपये होते आणि चिल्लर होते 100-200 असे 1300 रुपये होते. असं बा म्हटलं, 1500 रुपये होते बी त्याच्यात, तर त्याच्यातलेच काढून मी ना का नाही नवरदेव नवरीने 100-100 रुपये दिले आणि टाकली बाई मायावाले झांपरात. तर ते कधी पडले न कधी नाही, काही माहीतच पडलं नाही. बापा बापा, 1300 रुपये म्हणजे काही कमी झाले का जी? आ, 1300 रुपये किती झाले ते 1300 रुपये? कचकन गेले आता ते 1300 रुपये. अहो हो बाई, जाऊ दे आता. बायाले विचारून पाहा लागन, कोणाला सापडली गिपडली असन तर. आपल्या गावातल्या बायाले सापडली तर बस, बोबाटाच होते. आपल्या गावातल्या बायाले सापडली तर, मले सापडली, मले सापडली, मले सापडली. हा? <laughs> आणि ते सापडणार वाहिली बाई करो या ना करो, पण तिच्या सोबत असली आणि तिले जर दिसलं तर तेच सारायला सांगते, बाई पैसे सापडले इले, पैसे सापडले इले करू करू. हा, आतापर्यंत माहीत पडलं असतं. हो हो, ते आहे. बरं जाऊ दे, चिर बरं तू कांदा मिरचा चिर, भुका लागल्या का चिर. आई, आईचे पैसे पडले, मला सापडले असते तर बरं झालं असतं, पण सापडले असते तर मी वापसच दिले असते म्हणा. मस्त झालं होतं बाई शकुनी बाईच्या घरचा स्वयंपाक, साधा सिंपल आहे का नाही? हा, मस्त जेवली बाई मी. कालचं जेवण तर बस बापा, एवढं सारं बनवलं, ते तंदुरी काय ना कोणती रोटी होय तर मटक्यावरची, आणि ते मिक्स भाजी, हा ते बफेमध्ये पण काही नाही व. हा, नुसतं अर्ध वाया लोक घेईन, अर्ध वाया घालवते. किती म्हणावं त्या अन्नाचा नासोडा बापा. हा, असं मन दुखे बाई का काही. हा, त्या माय बापाला किती खर्च लागते असे. आणि हे लोक पहा असे फेके बिचारे काल. आणि त्या जेवणासाठीच किती खर्च माय बापाले सोचा लागते. हा, किती लोक नासोडा करते व अन्नाचा बी.
ते बफे होय माय, बफ्यात तसंच आहे. काय करता मग आता? आ, ते परवडतच नाही. हे पंगतच बरी आहे. आता ते काढली ना व नवीन बफे, बफे, बफे बापा. आ, जे ते बफेच करते. आ, बफे. आपण नासोडा किती व, बरोबर तर आहे त्या कौसुबाईचं. आज मस्त शकुनीबाईनं कम पंगत दिली, काही नास नाही न धूस नाही ना काही नाही. आणि उरलं तर थोडं थोडं घेऊनही जाय म्हणे. आ, अशी म्हणे. आणि तू मायवाल्या तोंडाले लाता मार. आ, लाता माराले कैची लात तिची वाली इकडंच आहे माय तोंडाकड, पण खाली नाही करून राहिली. खाली बस ना व इकडं वा. आ, ते काय ढोंगण खाली टेकतच नाही का तर? <laughs> काय बदमाश आहे हो तू.
घे केली इकडं. <laughs> त्या तोंडात चालली होती का मायला? <laughs> काही बोलते, काही बोलते म्हणते, अजून नसली बोलायला लावते. कायची तिची लाट हालून राहिली माझ्या तोंडाच्या समोर, हाल आले. <laughs> आणि तेही म्हणते काही बोलते म्हणून. जाऊ दे हो बबिता, काही लक्ष नको देऊ हिच्याकडे, हे अशीच बोलते. नालायक आहे ना ते बोलायला तशी बी. अहो, पण लहानशा लेकरावानीच करते ना हे कधी कधी. काय हो तिकडं आणते देन ना ती एक बुकीट येऊन चांगली. <laughs> म्हणलं तर राग येते मग तिले. हा, वागते काय देवशी मग.
झालं बा, काय बोलून राहिली मा बहिणीला तू? हो आणते.
हा, येतो आता त्या बहिणीला बोलू नाही, डोक्यावर घेऊन नाचतो आता. थांब थोडीशी वरत गिरत काढतो तिची वाली, दवंडी देतो.
दंडी काढतो का मावल्या बहिणीचे? काढ ना मग, चांगली गोष्ट आहे, चांगलं काम करू राहिली. काढ काढ दंडी. मस्त बसले बाई इथं तुम्ही.
ये ना तर बस तू बी बस.
बसतो बाई इथंच.
बस हो निर्मलाबाई, जेवली गेली का निर्मलाबाई?
अमाय, आज काय सगळे भांग पिऊन आहे का? एक काही म्हणते, एक काही म्हणते, एक काही म्हणते. काहून अशा बोलून राहिले हो तुम्ही? आ तू एक सोबत जेवली ना हो मी व. आ चंदा सोबतच तर जेवलो का शकुनी बाईच्या घरी.
<laughs> हा मजा करून राहिली मी. <laughs> बस बापा बस.
का हो, ते आल्या पोरीचं घर तर लय मोठं आहे हो, राणीचं. राणी आली नाही सवाशीन म्हणून.
माय ते कशी आहे ना आ सुनवायरी पोरगी ते कशी आहे, तिथं काही चांगलं तरी म्हणन तिले. ते येईन इकडं तर तिची सासू येऊ तरी दे का हो तिले. आ येऊ द्या आले. हो ना व, नाही ते काय येणार व. अरे तिची ननद आली आहे संध्या. संध्या आली माहीत आहे, ते यलपाडी आहे. पाहिलं नाही का लग्नात कशी यलपाडी तर? नाही पण हे मोठीचं लग्न झालं, हिच्यासारखी नाही आहे बाई ती लहानवाली संध्या, ते अलगच दिसते मला. काय बाई इतरणं तिचं न काय ते नाचणं, न तिच्यासोबत ते एक पोरगी दुसरी होती बाई, कोण होय ना कोण नाही तर पॅन्टवाली. आणि ते तर घनश्यामले घेऊ घेऊच नाचे बाई.
नाचू दे ना हो माय, नाचते तर हेच वय राहते त्याचं नाचणं ना इतर नाहीचं. काय तुम्ही पण काम धाम आहे तुम्हाला, कोणत्याही पोरीचं काही बी घेऊन बसता.
हा, तसं नाही व, <laughs> पण बरं नाही वाटत निर्मलाबाई.
आता तुला बरं नाही वाटत, तू काय घेणं देणं चाललं बाई त्याले. त्याले बरं वाटते आणि त्याच्या माय बापाले बरोबर वाटते. आ आता नवीन जमाना आहे, नाचन नाही कुदन नाही, काय करणार आहे मग?
आणि मग यांचं पाहिलंच नाही हिनं. हा आपण होतो नाही नवरा कराले तर त्या श्यामचा ना त्या पोरीचा, हा नवरदेव नवरींचा, नवरीन पाहिली उठून <laughs> वर तर जाऊन बसली. हा आणि ते त्याचं काहीतरी चालली होती शर्यत, शर्यत लावली होती बाप्पा, शोधून दाखवा नवरीनले, शोधून दाखवा नवरीनले. तिनं आंघोळ पाणी केली होती का नाही, ते नाही नवरा झाल्यावर ते गेली लपली बाई. ते साऱ्या घरभर पाय तो श्याम. हा तिले उचलाचं होतं का नाही तर साऱ्या घरभर पाय, दिशेच नाही दिशेच नाही, वर तर जाऊन लपली होती ते गच्चीवर. आणि मग कोण सांगितलं ना कोण नाही, त्यानं आणलं तिले ते वर तर उचलून डायरेक्ट. <laughs> मग आता म्हातारे राहते खुतारे राहते, नाही लाजत बाई आजकालचे लेकरं. आ काय लाजाचं आहे तर नाही लाजत कोणी कोणी. हो बाई, <laughs> मग आणि ते अजबच केलं बाई त्यानं. हा, ते पोरगी इकडल्या रूममधून निघे तर शांतीच्या तिकडल्या रूममधून जाय. मग ते तिची बहीणच म्हणे, ते म्हणे बाई म्हणे वरतं जाऊन लप, तर वरतं जाऊन गेली बाई ते लपाले. आणि तो पाय खालीच श्याम तिले खालीच पाहून राहिला, तो काही ते काही दिसलीच नाही. ते त्याईनं शर्यत लावली होती, <laughs> दिसलीच नाही. तर मग त्या पोरीनंच तर सांगितलं वा पिंटी पिंकीनं <laughs> वरता आहे म्हणून. हा, नवरीन वरता आहे म्हणे, त्या पोरीनंच सांगितलं. लहान लेकराला पहिलेच माहीत राहते. <laughs> गेला तिथं आणि घेऊन आला तिले, आणि ते बी मार उचलून घेऊन आला खांद्यावर बसून तिले. <laughs>
आजकाल चालते आता ते, काहीपर्यंत पदरातच राहणार आहे बाई पोरी. मग एवढ्या शिकल्या सवरल्या, आता शिकून राहिल्या, विमान चालवते, टेरन चालवते, आ त्या काय म्हणते रेल्वे गाड्या, आ रेल्वे चालवते. आणि मग काही अजूनही मग काही ते पदरच घेऊन राहीन बिचारे. आ करते तर चांगली गोष्ट आहे, जाऊ दे. आपल्याला नाही करायला भेटलं म्हणून काही त्याही नाही करा. आ.
हो म्हणा, ते तर आहे. माय राणीचा बापही म्हणे काल, आता राणीच्या बापानं काल पहिल्या वेळेसच आले का नाही राणीच्या घरी. बापा बापा म्हणे घर तर लय मोठं आहे हो म्हणे राणीचं. कायले ते पोट्टे उठून पाहिले, तेव्हापासून आम्ही गेलोच नव्हतो ना. मी गेलती बाई दोन चार वेळेस, तर मी पाहिलं होतं. राणीचा बाप काल लग्नातच आला का नाही, तर म्हणे पोट्टीनं केलं म्हणे, पण बरं केलं म्हणे, पोरगाही चांगला आहे म्हणे, जाऊ दे म्हणे. आता तर आता बोलत तर नाही, पण आता बोलनच म्हणा.
बोलायला पाहिजे हो अनिलले, लय झालं ना आता, जाऊ दे ना, ते सुखी आहे ना, तिचा नवरा आहे तिच्याकडून, काय ले एवढं तर.
चाल बाई, मी जातो बाई घरी. माई पोरगी येन अजून मांग मांग, कुठं गेली म्हणून आई. ते तर नुसती पाहतच राहते आणि येऊन बायातच बसते बिचारी चबऱ्या वानाची. नवरीले न्याले येन ना कोणी नाही कोणी. काय माहीत का बाई कोण येन ना कोण नाही. तर आता फोन करा लागन मले राणीले. मले फोनही नाही करूशा वाटत, तिच्या घरी पाहुणेच पाहुणे आहे का नाही. तर अगं ते याच्यात राहते घाई गडबडी. जाऊ दे, तिचा फोन आला म्हणजेच बोला लागन मले.